शाळात गुरुजी होते एका, आणि गुरुजीनं काय केलं, उन्हाळा दिवस होता, लागलं पोळाया. मग पोळा लागल्याच्या नंतर शर्ट काढला अंगावर, झोपले बंगाट वर्गात. मग आता तिथं आलं मोठं पथक, मोठे साहेब, लेकर आरडायले ना, साहेब आले साहेब आले. आणि साहेब तर दारात आले ना, थटकुनी उठलं गुरुजी, केला हात वरी, लेकरा ओ ह्याला बॉडी म्हणतात. काय म्हणले, ह्याला बॉडी म्हणते. तो हात वरी केला, म्हणले लेकरा ह्याला कोपूर म्हणते. पुन्हा म्हणले लेकरा हो ह्याला मनगट म्हणतात. ते साहेब हपकलं ना, इतक्या शाळा फिरलो म्हणला, पण असा शिकवणारा गुरुजी कुठे भेटला नाही. कपडे काढून शिकवतोय गुरुजी. काय लेकराची ह्याला काळजी वाटत असेल, हे लेकरांनी काहीतरी सर्विसलाच लावणार. जो काय पुरस्कार द्यायचा ते ह्याच गुरुजीला. आंधळ्याची महाराज काल एका गावात कीर्तनाला गेलो आणि तिथं पाहुणे होती, पाहुणे होती आपली पाहुणे. मग पाहुणीच्या पोराचं लय म्हणायचे, पोराचं लग्न आहे, पोराचं लग्न झालं, पोराचं लग्न. मग दारात बसलेली होती, म्हणलं आकाबाई काय चालू आहे सुनाचं? म्हणजे बरं आहे ना. मग बरं आहे म्हणले असं, म्हणलं बरं आहे का सून? काय सांगू महाराज, म्हणजे तुम्ही विचारू नाही, मी सांगू नाही. मला म्हणलं काहीतरी एखादं दिसते या. म्हणलं नाही, मी तुमचा तुम्ही माझे कानात सांगा. काय सांगू म्हणजे लईच माझ्या पप्प्याचं वाईट आहे ना. म्हणलं काय झालं? सून बाजाच्या खाली उतरतच नाही, माझा पप्प्या भाकरी बी थापतोय, माझा पप्प्या भांडे बी घासतोय, आणि माझा पप्प्या पाणी बी भरतोय. म्हणजे मग दम धरला दम धरला, म्हणलं आकाबाई गेल्या वर्षी आपल्या दिदीचं बी लग्न झाले, बरे का? आणि काय सांगू महाराज बाई म्हणली तुम्हाला, दिदीचं लग्न म्हणल्यास पोरीचा लय आनंद. काय सांगू म्हणली, मी म्हणलं जावाय बरं का. काय सांगू म्हणली, माझ्या जावायचं कौतुक, माझ्या आकाबाईला बाजाच्या खालीच उतरू देत नाही. आकाबाईला बाजाच्या खालीच उतरू देत नाही. म्हणलं इतकं चांगलं आहे का? म्हणजे दोन वर्ष झालं लग्नाला, आकाबाई म्हणजे कोटच्या खालीच उतरत नाही. वावरातलं बी बघतोय आणि घरातलं बी सगळं बघतोय. मग म्हणलं तसंच असतंय, तिकडं आकाबाईचं इकडं सुनबाईचं. विठ्ठल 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 विठ्ठल.